नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण सारथी स्कॉलरशिप बद्दल माहिती घेणार आहोत. तर बघा, सारथी स्कॉलरशिप ही किती असते किंवा सारथी स्कॉलरशिपचा लाभ हे कोणत्या मुलांना मिळू शकतो या या प्रश्नांचे सोल्युशन तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. शंभर टक्के तुम्हाला सारथी स्कॉलरशिपबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, या चॅनलवरती आपण N M S Navodaya scholarship अशा स्पर्धा परीक्षांचा आपण लाईव्ह क्लासमध्ये बुद्धिमत्ता व गणित घेत आहोत. तर तुम्ही जर लाईव्ह क्लास करायचे असतील तुम्हाला तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. आपला मेन मुद्दा आहे सारथी स्कॉलरशिप ही कुणासाठी असते व किती असते. तर बघा, सारथी स्कॉलरशिप ही मराठा समाजातील मुलं असतील, मराठा कुणबी समाजातील मुलं असतील, मराठा कुणबी समाजातील किंवा कुणबी किंवा मराठा अशा समाजातील मुलांना ही सारथी स्कॉलरशिप शासनाने काढलेली आहे. तर सारथी स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार किती? तर सारथी स्कॉलरशिप आहे अडतीस हजार रुपये. तुम्हाला तीन ते चार वर्षासाठी ही महिन्यावारीच किंवा वर्षावारीच दिली जाते. तर अडतीस हजार रुपये स्कॉलरशिप तुम्हाला मिळते. दुसरा मुद्दा म्हणजे पालकाचे उत्पन्न किती असणे गरजेचं आहे यासाठी. तर पालकाचे उत्पन्न तुमचं दीड ते तीन लाखाच्या खाली असणं गरजेचं आहे, दीड लाख ते तीन लाखाच्या खाली, त्याच मुलांना सारथी स्कॉलरशिपचा लाभ मिळणार आहे. पुढली गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही जर एन एम एस परीक्षेमध्ये जर बसले असताल, वर्ग आठवीमध्ये जी एन एम एस परीक्षा होते त्या एन एम एस परीक्षेमध्ये तुम्ही मराठा किंवा कुणबी किंवा कुणबी मराठा या समाजातील जर मुलं असताल आणि तुम्ही एन एम एस परीक्षेमध्ये मेरिट न लागता जर नुसते पास झालेला असाल तरीसुद्धा तुम्हाला स्कॉलरशिप सारथी स्कॉलरशिप मिळते. तर आता सारथी स्कॉलरशिप हा फॉर्म भरायचा कुठे, हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न आहे तुमच्या पुढे. तर सारथी स्कॉलरशिप फॉर्म भरण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही एन एम एस परीक्षेमध्ये पास झालेला असाल तर तुमच्याकडे ह्या वस्तू गरजे असणं गरजेचं आहे, बँक पासबुक, दुसरी गोष्ट म्हणजे आधार कार्ड आणि तिसरी गोष्ट म्हणजे पॅन कार्ड. या तीन चार जर गोष्टी असतील त्यांची झेरॉक्स फक्त तुमच्या मुख्याध्यापक मुख्याध्यापक असतील, प्रिन्सिपल असतील किंवा तुमचे जे वर्ग शिक्षक असतील, टीचर असतील त्यांच्याकडे त्या झेरॉक्स द्यायच्या आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की मी एन एम एस परीक्षेमध्ये पासआउट झालेलो आहे, तर मला एन एम एस सारथी स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला सारथी स्कॉलरशिप ही खूप एकदम चांगल्या रीतीने मिळून जाईल. सारथी स्कॉलरशिप ही अडतीस हजार रुपये मिळते. तर सारथी स्कॉलरशिप ही किती वर्षासाठी असेल किंवा कोणकोणत्या वर्गात असेल, जसं की उदाहरणार्थ तुम्ही एन एम एस परीक्षा ही आठवीत असते, आठवीतून जर तुम्ही एन एम एस परीक्षा पास झालेला असाल आणि तुम्ही नववीच्या वर्गामध्ये बसणार असाल तर तुम्हाला नववीपासून एन एम सारथी स्कॉलरशिप मिळायला सुरुवात होते. बघा, आणि जर तुमच्याकडे तुमचं स्वतःचं बँक पासबुक नसेल, स्वतःचं बऱ्याच मुलांकडे स्वतःचं बँक पासबुक नसते, तर तुमच्या आईचं किंवा वडिलाचं बँक पासबुक तुम्ही देऊ शकता. फक्त तुम्हाला प्रूफ दाखवावं लागेल किंवा हे तुमचे वडील आहेत म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमच्या वडिलाचं आधार कार्ड तुम्हाला तिथे लिंक करावं लागेल. ओके, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की तुमचं बँक पासबुकशी आधार कार्ड लिंक केलेलं असणं गरजेचं आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला सारथी स्कॉलरशिप मिळते. आता बऱ्याच मुलांना हा देखील प्रश्न पडतो की बाबा दुसरे जे मराठा समाजाचे मुलं सोडून जे दुसऱ्या समाजाचे मुलं आहेत त्यांना सारथी स्कॉलरशिप मिळते का? हा सुद्धा खूप जणांचा प्रश्न आहे. जे हा व्हिडिओ पाहतात त्यांना कदाचित ते मराठा समाजाचे मुलं नसून दुसऱ्या समाजाचे असतील तर त्यांना शंभर टक्के सांगतो की त्यांना ही सारथी स्कॉलरशिपचा लाभ मिळणार नाही. फक्त सारथी स्कॉलरशिप ही मराठा कुणबी आणि मराठा कुणबी समाजातील मुलांसाठी आहे, दुसऱ्या समाजातील मुलांना सारथी स्कॉलरशिप मिळणार नाही. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपण scholarship, N M S, Navodaya, M T S अशा स्पर्धा परीक्षांचे लाईव्ह क्लास घेत आहोत. बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, इंग्लिश, मराठी. ओके, त्यांचे जर तुम्हाला लाईव्ह क्लास करायचे असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला लाईव्ह क्लास पाहिजेच असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या तुम्ही जर नवोदयला असतील किंवा एन एम एसला असतील तर त्याचे आपण नक्कीच तुमच्यासाठी लाईव्ह क्लास सुरू करू आणि सुरुवात केलेली आहे. तुम्ही आमचे लाईव्ह क्लाससुद्धा नक्कीच पहा. ओके, भेटूया अशाच माहितीनुसार, अशाच लेक्चरनुसार पुढील व्हिडिओमध्ये.